हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक अकरावा. श्री भगवान उवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासून गतासूंश नानुशोचन्ति पंडिताः. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे शोक करण्यास योग्य नाहीत अशा गोष्टींबद्दल तू शोक करतोस आणि तरीही पंडितांच्या प्रमाणे बोलतोस. ज्ञानी माणसे जिवंत किंवा मृत प्राण्याविषयी शोक व्यक्त करत नाहीत. न त्वेवाहं जातु नासं न त्वं जेन्मे जनाधियापा न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. कधीही असे नव्हते की मी नव्हतो, तू नव्हतास किंवा हे राजे नव्हते, आणि यापुढेही आपण कधीही अस्तित्वात राहणार नाही असे होणार नाही. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. जसे या शरीरात आत्मा बालपण, तारुण्य आणि वृद्धपण अनुभवतो, तसेच मृत्यूनंतर तो दुसरे शरीर धारण करतो. समजूतदार माणूस या सत्यामुळे बाधित होत नाही किंवा व्यथितही होत नाही. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो अनित्या स्तांस्तितिक्षस्व भारत. हे अर्जुना, इंद्रियांच्या संपर्कामुळे थंड, उष्णता, सुख, दुःख यांचा अनुभव होतो. हे सारे क्षणिक व नाशवंत आहे, म्हणून त्यांना सहन कर. यम हि न व्यथयन्ते ते पुरुषं पुरुषर्षभ सम दुःख सुखं धीरं सोऽमृतत्वाय कल्पते. हे उत्तम पुरुषा, ज्याला सुख दुःख हे व्यतीत करू शकत नाहीत आणि जो धैर्यशील आहे तोच मोक्ष प्राप्तीसाठी प्राप्त होतो. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.